हा, इथं का करू? हे गावाला येणं पण लय चुकीचं आहे राव. हे पाहुणं रावलं तुमची ना कामाचं आहे ते. मला म्हणलं आलं गाव जवळ आणि मागच्याच स्टेशनला उतरावलंय. पैसे घेऊन आलोय बँकेतून. चोर बिर येते आणि मोकरी घोटाळा झालाय. हे काय खरं नाही राव, इथं पाहुण्यांचं पण काय खरं नाही. आता कसे जाणं व्हायचं गावाला काय माहिती त्याच्या इथं. बसू काय इथं बसू.
काय पाहुणं, कधी आलाय पुण्यावरून?
या काय आता झालंय तुमच्या इकडं? काय मस्ती आली काय तुम्हाला? पाहुण्या माणसांना आणि ह्याला आणि कामं लावते ती.
पिशवीत काय आणलंय?
पिशवीत पैसे आहे ते पैसे. आज हवाच करतोय. अरे नको घेऊ, पैसे आहे ते त्याच्यात. बघ पैसे किती ते बदा बदाच पडले.
या पैसे नाही, कापड आहेत कापड.
ए, खोटं बोलतोय तू.
बघा.
ए, कापड नाही ते, पैसे आहे ते. पैसे कुठे गेले ते? तुझं नाही ना घेतलं माझे पैसे? हा.
घालवले ना माझी इज्जत, आला ना पिऊन परत.
ए, मी पिलं बिलं नाही. हे बघ, चेकबुक आणले, चेकबुक. तुमच्या सगळ्यात हे रान सुद्धा एकात घेईन. हा, चेकबुकच वरच झाकण पडले सगळे. चेकबुक आणले ती. हे बघ, एवढी चेकबुक आहे ती. हा, तुमची रानच एकात घेतो मी आज सगळे. तुम्हाला काय वाटले, पाहुणा आहे म्हणून ग बसन का? मागच्या वेळेस आला तर माझा लगेच करावा लागला तुम्ही. हा, पाहुणा म्हणून पाहुणा म्हणून आम्ही सोडून देतोय आणि तुम्ही नाटक करताय काय? सातबाऱ्यावर नाव, नाव कुठे सातबाऱ्यावर? सांग लवकर. तुझं नावच मी लिहून काढतो. हा, हे सगळं रान विकत घेणार आहे मी. चाललो नाही तर पुण्याला, येत नाही घरी तुमच्याकडे. हा, माझा पैसा जुला गेला. 50-60 हजार रुपये आणलेलं. सकाळ सकाळ लॉकर मध्ये गेलतो आणि पैसे घेऊन आलो. तर तुम्हाला कळत नाही ते. पैसे द्या नाही ते रान नाव करा. सातबारा सांगा कुठं आहे तुमचा सातबारा? नाव बघू द्या मला सातबारा.